नमस्कार मंडळी, कोकणकर Kedar joshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो ना चार वाजले आहेत आणि आम्ही चाललो व्हाळावर आंघोळी करू का. तर आपली मंडळी ती बघा तिकडे हा पुढे गेली हा. ओमकार, प्रज्योत, मी आणि प्रशांत तिकडनं येणारा. येत काय माहिती नाही, गंडवला तर गंड गंडवीसुद्धा. तर आम्ही तिघे तर हाव, तिघे तरी आंघोळी करूच. तर चला मंडळी, भरपूर दिवसांना म्हणजे ह्या वर्षीची पहिलीच आंघोळी असतात आमची. तर आत्ता मी तशी आंघोळी बिंघोळी जायत नाही, पहिले लहान असताना भरपूर जाऊ आंघोळी का, घरच्यांनी नाही ना पाठवलं नाही तरी आंघोळी करू जायचे. तर आता कशी जिम्मेदारी बी समजूक लागली आहे ना, त्याच्यामुळे आंघोळी बिंघोळी नाही जात. आणि आधीच आमका दोघांका ताप येऊन गेलेलो हा, माका आणि ओमकाराका चार पाच दिवस आडत ताप होतो. तर आज चालला मस्तपैकी आंघोळी करूया म्हटला. ह्या वर्षीची पहिलीच आंघोळी आपली, मजा करूया ना, आडच मजा करूया.
आडच माझ्या आडच आडच
लहानपणी आडच मजा करूचे ना आपण.
धुमाकूळ झाले धुमाकूळ.
घरच्यांनी नाही पाठवलं तरी आम्ही आंघोळे का.
आता तापात ना उठलेला जाऊया तरी पण एकदा वाटतं काय नाही सगळं.
तापातनं उठलेलो मित्रांनो आम्ही दोघं, आडत ताप इलो होतो. आडत म्हणजे आडच, चलोक पण व्हायत नव्हता नाही, जाम ताप इलो होतो. तर म्हटलं आज आंघोळी करूया मस्तपैकी.
बाबा
तर एक एक गडी आमचो येऊचो हा, येत ना रे फसवीत. मित्रांनो वाळावर इला. तर लहानपणी कसं माहिती हा, घरच्यांनी नाही पाठवलं तरी आम्ही आंघोळ घे. आणि दुपारी ऊन असलं ना की उन्हात कपडे बिपडे सुकवू आणि मग घरी जाऊ. तरी पण घरची ओळखीत, कारण डोळे बिळे ना लाल होतात. आंघोळी भरपूर टाईम केला ना व्हाळावर की डोळे बिळे लाल होतात ना, त्याच्यामुळे घरची घरच्यांका समजा आंघोळ केला होती. पण त्या काळची मजा वेगळीच होती मित्रांनो, कारण आंघोळी करू जेव्हा घरची नाही पाठवते ना तर आपण येऊन आंघोळी करूची मजा वेगळी होती. आणि आत्ता आम्ही घरच्यांनी घरच्यांका आता विचारूची पण करत नाही, तर आम्ही स्वतःच्या जीवावर येतो, म्हणजे डायरेक्ट कोणाची विचारूची विचारूची काय गरज नसतं. आता आम्ही मोठे झालो ना, त्याच्यामुळे आंघोळी केला. मित्रांनो फायनली ना व्हाळार इला बघा. तर ह्यो आपलो व्हाळ आहे, इकडे आपले सगळी पोरा येतात आंघोळी करू का.
तर मित्रांनो भरपूर उंचा, तर इकडे थोडा कमी आहे पाणी आणि तिकडे झोत पडताना त्याच्या थोडा पुढे इकडे म मध्य मध्य ठिकाणी तिकडच्या ठिकाणी ना भरपूर उंच आहे पाणी आणि इकडच्या ठिकाणी थोडा कमी आहे. आणि आंघोळी करू तर जामच मजा येते मित्रांनो. तर गँग आपली जास्त ना, तर पोरं शाळेत गेलेत मित्रांनो, तर आम्ही घरी जाऊन आज कामावर नाही गेलो, म्हटलं जाऊया आंघोळी करू का. आपल्या सरजाक पण घेऊन आणलेला इकडे आंघोळ धुवूच म्हणून. धुतं ना आधी त्याका धुवायचं ना, ते जाताना धुणार. तर मित्रांनो जाताना धुवू सरजाक आपल्या. तर ह्या बघा मित्रांनो, इकडे थोडा कमी उंचा, इकडे मरणाचा उंच आहे बघा. अले मारा उडे मित्रांनो, इलाव तेव्हा मरणाचा हिंबार होता, तर आता पाऊस लागो जोरात सुरुवाती केला ना बघा. आडच पाऊस लागता, आडच म्हणजे आडच पाऊस इलो. आणि ओमकार भिजत होतो, एक दोन उडयो मारले आणि थंडावलो मरणाचं. तर पजूना तिकडे आपल्या सरजा का धुवता तो बघा पाठीमागे. तर पाऊस गेलो ना की आंघोळी करू सुरुवाती करूया आपण. पाऊस जामच इलो ना, पाऊस जाम इलो जाम जाम ते नंतर बघू. मित्रांनो पावसात ना आंघोळी करू सुरुवाती केला नाही ओमकार आणि पजून, तर ओमकार सूर मारता आडच पेवता रे. पजू पण इकडे पेवता आंघोळी करता, आपण पण करूया. थोडंसं पाऊस जाऊ होतो मित्रांनो, भरपूर लागू लागलो आहे बघा. आडच इलो नाही पाऊस, कुत्रो सोडून दिला की काय? हा जाऊन दे जाऊन दे. अरे ए रोमन रेन्स जाम मजा येता ना रे, आडच मजा येता. तर चला मंडळी आपण पण जाऊया आंघोळी करू का, पाऊस गेलो मस्तपैकी. तर मित्रांनो पावसात मोबाईल भिजत ना, त्याच्यामुळे मी पण आंघोळीक सुरुवात नाही केलाय. तर आत्ता मस्तपैकी पाऊस गेलो आणि आता आपण पण सुरुवाती करूया आंघोळी का. काय रे दगड आहे की? तर मित्रांनो दगड वाहून मोठं इलेलो इकडे. तर आम्ही इकडे गणपती बुडवतो मस्तपैकी. तर गणपतीचा व्हिडिओ तुमका येतच.
कडक सूर मारलं रे. अरे आपाटशी बास आडत पेवत. तर मंडळी फायनली आंघोळ करून आपली झालेली आणि आत्ता चाललो आम्ही घरी. तर हा व्हिडिओ इथेच एंड करून टाकूया. तर मित्रांनो व्हिडिओचा एंड इथेच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.